Shri Swami Samarth. सर्वांना नमस्कार. आपण पाहत आहात श्री Samarth Krupa यूट्यूब चॅनल. आज आपण ऐकणार आहोत श्री Swami Charitra Saramrut द्वितीयोध्याय. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका आणि जर चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि कॉमेंटमध्ये श्री Swami Samarth लिहिण्यास विसरू नका. श्री Swami Charitra Saramrut द्वितीयोध्याय. श्री गणेशाय नमः. कामना धरुणी जे भजती, होय त्यांची मनोरथपूर्ती, तैसेची निष्काम भक्ताप्रती कैवल्य प्राप्ती होतसे. नृसिंह सरस्वती प्रगट झाले, अगणित पापी तारिले, कर्दळीवनी गुप्त जाहले, गुरुचरित्री ती कथा. पुढे लोकोद्धारा करणे भाग पडले प्रगट होणे, धुंडली बहुत पट्टणे, तेची स्वामी यतिवर्य. स्वामींची जन्मपत्रिका एका भक्ते केली देखा, परी तिजनिषयी शंका मना माझी येत असे. गुरुराज गुप्त झाले, स्वामी रूपे प्रगट झाले, त्यांचे शकप्रमाण न मिळे, म्हणून शंका पत्रिकेची. ते केवळ अनादिसिद्ध, खुंटला तेथे पत्रिकावाद, लोकोद्धारासाठी प्रसिद्ध मानवरूपे जाहले. अक्कलकोटा माझारी राचप्पा मोदी याचे घरी, बैसली समर्थांची स्वारी, भक्तमंडळी वेष्टित. साहेब कोणी कलकत्त्याचा, हेतू धरोनी दर्शनाचा, पातला त्याच दिवशी साचा, आदर तयाचा केला की. त्याजसवे एक पारसी आला होता दर्शनासी, ते येण्यापूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचविले. तीन खुर्च्या आणोनी बाहेरी मांडा म्हणती एके हारी, दोघासी बैसवोनी दोहोवरी, तिसरीवरी बैसले आपण. पाहुनी समर्थांचे तेज, उभयातांसी वाटले चोज, साहेबाने प्रश्न केला सहज, आपण आला कोठुनी? स्वामींनी हास्य मुख करुनी उत्तर दिले कया लागोनी, आम्ही कर्दळी वनातुनी प्रथमारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर, दुसरी नगरे देखिली अपूर्व, बंगाल देश समग्र आम्ही असे पाहिला. घेतले कालीचे दर्शन, पाहिले गंगा तटाक पावन, नाना तीर्थे हिंडोन हरिद्वारा प्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर, हिंडलो तीर्थे समग्र, ऐशी हजारो हजार नगरे आम्ही देखिली. मग तेथुनी सहजगती पातलो गोदा तटाका प्रती, जियेची महाप्रख्याती पुराणांतरी वर्णिली. केले गोदावरीचे स्नान, स्थळे पाहिली परमपावन, काही दिवस फिरोन हैदराबादेसी पातलो. येऊनिया मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास, मग येऊनिया पंढरपुरास स्वेच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर, रमले आमुचे अंतर, काही दिवस राहिलो. तेथुनी स्वेच्छेने केवळ मग पाहिले मोहोळ, देश हिंडोनी सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने, अक्कलकोटा प्रती येणे तेथून या जाहले. तैपासूनी या नगरात आनंदे आहो नांदत, ऐसे आमुचे सकळ वृत्त गेले उठोनी उभयाता.
ऐकोनिया ऐशी वाणी उभयाता संतोषले मनी, मग स्वामी आज्ञा घेऊनी गेले उठोनी उभयाता. 12 वर्षे मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामी राजयती, परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न जाहली. सदा वास अरण्यात, बहुधा न येती गावात, जरी आलिया क्वचित गलिच्छ जागी बैसती, कोणी काही आणोनी देती, तेची महाराज भक्षिती, क्षणेक राहुनी मागुती, अरण्यात जाती उठोनी. वेडाबुवा तयांप्रती गावातील लोक म्हणती, कोणीही अज्ञाने नेणती, परब्रह्मरूप हे. त्या समयी नामे दिगंबर, वृत्तीने केवळ जे शंकर, तेव्हा त्यांचा अवतार सोलापुरी जाहला. ते जाणोनी अंतरखुण स्वामींसी मानिती ईश्वरासमान, परी दुसरे अज्ञजन वेडा म्हणून लेखिती. दर्शना येता दिगंबर लीला विग्रही यतिवर्य, कंबरेवरी ठेवूनी कर दर्शन देती तयासी. अहो हे Swami Charitra भरला असे क्षीरसागर, मुक्त करोनी श्रवणद्वार प्राशन करा श्रोते हो. तुम्हा नसावा येथे वीट, सर्वदा सेवावे आकंठ, भवभयाचे अरिष्ट तेणे चुके विष्णू म्हणे. इति श्री Swami Charitra Saramrut नाना प्राकृत कथा संमत, आनंदे भक्त परिसोत द्वितीयोध्याय गोडहा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु. शुभम भवतु. जर तुम्हाला असे भक्तिमय व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, म्हणजे पुढील सर्व व्हिडिओ लगेच तुमच्यापर्यंत पोहोचतील. Shri Swami Samarth.